बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
न्यू एनर्जी श्री मुंब्रेश्वर-मुंब्रादेवी सांस्कृतिक क्रीडा मंडळ मिठमुंबरी यांच्या वतीने नवरात्री उत्सवानिमित्त मंदिरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या हस्ते मुंब्रादेवी मंदिरात समय नृत्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कुणकेश्वर गावचे उद्योगपती अरविंद वाळके, युवासेना तळेबाजार शहर प्रमुख लोकेश माणगावकर उपस्थित होते. मंडळाच्या वतीने युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांचा सन्मान करण्यात आला. युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी या मंडळाच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. या गावच्या विकासासाठी आमचे युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर हे नेहमीच कार्यतत्पर असतात. मिठमुंबरी गावचा पर्यटन म्हणून विकास करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे वेळोवेळी मदत करू असे आश्वासन यावेळी नाईक यांनी दिले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.